आणि सर, बस्तीचे फायदे आपण म्हणजे तुम्ही आधी तर सांगितले त्याचे काय फायदे आहेत, पण आणखी किती खोलपर्यंत आपण त्याचे फायदे घेऊ शकतो?
हे बघा, बस्ती वयाला स्थापन करणारी म्हणजे कायाकल्प करणाऱ्या पण बस्तींचा उल्लेख आलेला आहे. जर तुम्ही मौन धारण करून काही बस्तीचं पालन केलं किंवा बस्ती घेतले महिन्यापेक्षा दोन महिन्यापेक्षा जास्त दिवस, तर तुमचे जीर्ण व्याधी तर बरे होतातच, पण तुमचे पुनर्जीवन म्हणजे नेत्राची दृष्टी वाढणे, कांती सुधारणे, तुमचे केस काळे भोर होणे, तुमचे अंगावर आलेल्या सुरकुत्या कमी होणे, असे बरेचसे परिणाम बस्तीमध्ये दिसून येतात. म्हणजे हे फक्त असं नाही का आजार बरं करणं, हे एक रसायन म्हणून बघितलं जाणार आहे. तर बस्ती ही ना शमन चिकित्सेकडेच जाते. शोधनमध्ये वमन विरेचन आहेच, पण बस्ती शमन चिकित्सा आणि तुमची रसायन चिकित्सा याच्यामध्ये बस्ती जाते जवळजवळ.
हो.
त्या पद्धतीनं तुमच्या शरीराचं जे पुनर्निर्माण आहे किंवा पुनर्जीवन प्रस्थापित करण्याचं काम जो बस्ती करतो त्याला आस्थापन बस्ती म्हटलं जातं.
अ, सर, काढ्याच्या बस्ती आणि तेलाच्या बस्ती हा कसा घ्यायचा, म्हणजे टायमिंग वगैरे त्याचं कसं?
हम्म. हे बघा, शक्यतो <clears throat> काढ्याचा बस्ती हा थोडा तीव्र स्वरूपाचा असतो. हा रिकाम्या पोटीच घेतला पाहिजे, म्हणजे एक दोन तास दोन तास तरी किमान काही खाल्लेले नसावं. आणि तेलाचा बस्तीला थोडंसं तो कसं धारण करायचा तुम्हाला, त्याच्यामुळे पोटात काहीतरी साळीच्या लाया म्हणा, राजगिरा लाडू म्हणा, तर खाऊन घेतलं तर तो जास्त उपयोगी ठरतो. आणि तेलाचा बस्ती हा त्याला जो अनुवासन म्हटलं जातं त्याची मात्रा एकशे वीस, दोनशे चाळीस, तीनशे साठ एम एल पर्यंत देतात. काही ठिकाणी फक्त चाळीस एम एल किंवा पन्नास एम एल देतात. तर एवढा ग्रंथोक्त नाही किंवा त्याला मात्रा बस्तीच म्हटलं जातं.
हो.
अनुवासन जवळजवळ एक लिटरपर्यंत तर नऊशे साठ एम एल पर्यंत आपण दिला जातो. केरळमध्ये अनुवासन देण्याची आपल्याकडे जी प्रथा आहे, इतर डॉक्टर देतात तर ते इनिमा पॉटनी देतात, आपण मात्र पुटक देतो.
हो.
निरोबस्ती कसा पुटक स्वरूपात दिला जातो त्याचे परिणाम जास्त दिसतात. त्याच्यामध्ये एक पुटक, दोन पुटक, तीन पुटक असे वेगवेगळे पुटक दिले का प्रत्येक पुटकानंतर वेगवेगळ्या पेशंटचा वेगवेगळा प्रभाव भेटतो. म्हणजे एक पुटक बाहेर आल्यानंतर परत दुसरा पुटक प्रेस करून दिला जातो. आणि बस्ती देताना पण त्याच्यामध्ये हवा नाही गेली पाहिजे, एकदम सुलभरित्या झाला पाहिजे, याकडे लक्ष देण्याची गरज असते.
हो.
ओके.